नमस्कार. आज एक नवीन विषय. आपण म्हणतो की मुली झाल्या आहेत, आम्हाला मुलगीच आहे, मुलगा नाही, वंशाला दिवा नाही. कशाला पाहिजे वंशाला दिवा? माझा प्रश्न हाच आहे. तुम्ही ज्या शिद्दतीनं म्हणता की हा मुलगा आम्हाला शेवटपर्यंत सांभाळेल, सांभाळतो का हो? बरं ठीक आहे, हे कुणाचं विधिलिखित असतं किंवा ती मुलं होतात का नाही हे आत्ता नाही सांगू शकत, कुणीच नाही सांगू शकत. परंतु आपण जो आत्ता आपला जो विचार असतो की मला मुलगा हवा आहे, वंशाला दिवा हवा आहे, बऱ्याच जुन्या लोकांना विचारा किंवा आपल्या आधीच्या पिढींना विचारा की त्यांनी मुलाला जन्म दिला, त्यांचा आनंद केवढा होता आणि आत्ता ते तुम्हाला सांभाळतात का किंवा त्यांचे बिहेवियर्समध्ये फरक पडलाय का? ही गोष्ट बऱ्याच जणांना लागू शकते, पण लागून घेऊ नका. जर चुका होत असतील तर सुधारणा करा, वेळ गेलेली नाही. तर वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. कशाला पाहिजे वंशाचा दिवा? कवितेला स्टार्ट करूया. कवितेचं नाव आहे कशाला पाहिजे वंशाला दिवा. कशाला पाहिजे वंशाला दिवा, कशाला पाहिजे वंशाला दिवा, त्योच ल्योक मागतोय आपल्या बापाकडे खाण्यासाठी मेवा, मग कशाला पाहिजे तुम्हाला वंशाला दिवा? आता तरी सुधरा भावा, मुलगा मुलगी भेद करणाऱ्यांनो, आता तरी सोडा हा दावा, कशाला पाहिजे वंशाला दिवा, कशाला पाहिजे वंशाला दिवा. चांगलं कधीच कुणी बोलणार नाही, चांगलं कधीच कुणी तुमच्याविषयी बोलणार नाही, सोडून द्या, विसरून जावा, काय म्हणतील भावा जावा, कशाला पाहिजे तुम्हाला वंशाला दिवा, कशाला पाहिजे तुम्हाला वंशाला दिवा. शिजवाय बिजवाय घरात नसल्यावर, शिजवाय बिजवाय घरात शिल्लक नसल्यावर नाही अख्ख्या गाव, दिव्यांच्या पाठी पळून पळून अंधार पड, आता तरी सुधरा भावा, कशाला पाहिजे वंशाला दिवा, कशाला पाहिजे वंशाला दिवा.